मित्रांनो, आज बघितलं आप्पापाड्यामध्ये आज या जय जवान पथकाने जेवढी गर्दी ठाण्याला जमत नाही एवढी गर्दी आज या मलाडमध्ये आप्पापाड्यामध्ये फक्त आणि फक्त जय जवान गोविंद
टाळ्या जोरदार.
जय शिवराय मित्रांनो, I love you Konkan आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मलाडमध्ये आप्पापाड्यामध्ये आज पहिल्यांदा जय जवान गोविंदा पथक आपल्यासमोर मानवी मनोरे रचण्यासाठी येणार आहेत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूया जय जवान गोविंदाचे हे मानवी मनोरे. हा मित्रो, जय जवान गोविंदा पथक हे आपल्यासमोर आता मानवी मनोरे असतात. बघूया या ठिकाणी आज हे किती थराची सलामी देत आहेत आपल्यासमोर.
आपके लिए 7 और 8 थर लगाना मुश्किल नहीं.
हो, बघू शकता आपण या अगोदर आपण फक्त ठाणा आणि या साईडला गोविंदा पथकाला गर्दी बघितली असाल, परंतु आज या मलाडमध्ये आप्पापाड्यामध्ये एवढी गर्दी आपल्याला बघायला भेटते. ही फक्त गर्दी जी जमली आहे ही जय जवान गोविंदा पथकाला बघण्यासाठी जमलेली आहे.
8 थर जर तुम्ही लावले ना, हे लावायला ती वेगळी संगत, मात्र जर तुम्ही 8 थर लावले तर ॲडव्होकेट भास्कर बुधाजी परब तुम्हाला रोख रक्कम देतीलच, मात्र सगळ्या मालाडवासियांच्या वतीनं, आप्पापाडावासियांच्या वतीनं, आम्हा सर्व कलावंतांच्या वतीनं तुम्हाला आम्ही देणार आहोत भरभरून शाबासकी. आप्पावासियांची मन फार मोठी आहे, त्यामुळे ते नक्कीच तुमचं ऐकतील. चला,
ओहो मित्रांनो, बघू शकता जय जवान गोविंदा पथक हे मानवी मनोऱ्याचा रस्ता आहे. बघूया आप्पापाड्यामध्ये किती थराची सलामी देत आहेत.
हा ड्रेस पाहून 8 थर वाटतात.
आज कुठल्या प्रकारचा हॉलिडे नाहीये, सुट्टी नाहीये. अनेक जय जवान गोविंदा पथकातील सहकारी बालगोपाळ कामावर आहेत, जे लवकर येऊ शकले ते इथे आहे, उपलब्ध आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि मनामध्ये आठवतं जरा. जय जवान गोविंदा पथकासाठी हे जज्बा, जय जवान गोविंदा पथक, तुम्हाला सर्वांचा अभिमान, उपनगराचा अभिमान. सन्माननीय प्रशिक्षक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष आदरणीय संदीप मास्तर, दिंडोशी विधानसभेचे सन्माननीय विभाग अध्यक्ष, या सोहळ्याचे आयोजक ॲडव्होकेट भास्कर बुधाचे परब साहेब,
मित्रांनो, बघू शकता किती शिस्तबद्ध हे मानवी मनोरे रचले आहेत जय जवान गोविंद पथकाने.
महाराष्ट्र निर्माण चित्रपट सेनेचे सन्माननीय अध्यक्ष अमरजी बुटकर साहेब. नाचायचंय, नाचायचंय. पुढचा गोविंदा आई एकविरा गोविंदा पथक तयार राहायचं. किती थर लावणार आहात?
मित्रांनो, बघू शकता हे सर्व जय जवान गोविंद पथकाचे सर्व हे गोविंदा आपल्या समोर दिसत आहेत.
6. बरं, एकच तुम्हाला संधी आहे. आई एकविरा गोविंदा पथक सांगितल्याशिवाय थर लावायचे नाही.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
आणि हा सन्मान केला जातोय अमरजी कुटकर साहेब यांच्या शुभ हस्ते. मास्टर संदीप खरे यांचा मनसे विभाग अध्यक्ष, मायेची उदार शाल, पुष्पगुच्छ आणि हे सन्मान चिन्ह. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिंडोशी विधानसभा आला रे आला गोविंदा. कृपया डीजे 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 डीजे.
या मालाड गोरेगाव कांदिवली परिसरात चोर Dahihandi ची जी परंपरा या ठिकाणी सुरू झाली ती 2009ला साहेब आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेने विद्यार्थी सेनेचं आपण पथक त्या ठिकाणी काढलं होतं. तेव्हा मी विद्यार्थी सेनेत होतो, तेव्हा जे प्रशिक्षक आम्हाला लाभले होते ते आपले पेंटर येऊन आम्हाला शिकवायचा. तिथून 2009ला चोर Dahihandi ची मालाड गोरेगावमध्ये परंपरा सुरू आणि या परंपरेला आज आपण इथे येऊन अजून धन्यवाद.
ढवळे साहेब, जर आमच्या मनात असतं तर जे तुम्ही प्रॅक्टिस तुमच्या मातीमध्ये करता तीच प्रॅक्टिस तुम्हाला सांगितलं असेल ती 3 तास तुम्ही प्रॅक्टिस करा, सारखे लावा उतरा, लावा उतरा.